जात प्रमाणपत्राची पडताळणी ऑनलाईन पद्धतीने करण्याबाबतची प्रक्रिया समजावून सांगण्यासाठी 25 फेब्रुवारीला सायंकाळी 4ला वेबिनार होणार आहे, अशी माहिती जिल्हा जात पडताळणी प्रमाणपत्र समितीचे सदस्य तथा उपायुक्तांनी केली आहे. याबाबत सांगण्यात आले की जात प्रमाणपत्रांची पडताळणी करून जातवैधता प्रमाणपत्र निर्गमित करण्याची प्रक्रिया 1 ऑगस्टपासून ऑनलाईन झाली आहे. या प्रक्रियेत अर्जदारांनी अर्जात परिपूर्ण माहिती भरणे, आवश्यक दस्तऐवज स्कॅन करून अपलोड करणे, तदनंतर अर्ज ऑनलाईन सबमिट करणे आवश्यक आहे. याची पूर्तता केल्यावर अर्जाची प्रिंट काढून विहित मार्गाने पूर्वीप्रमाणे सक्षम प्राधिकाऱ्यामार्फत समितीस अर्ज दाखल करणे आवश्यक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था तथा बार्टीचे महासंचालकांच्या निर्देशानुसार या प्रक्रियेचे नागरिक आणि अर्जदारांना माहिती व्हावी यासाठी 25 फेब्रुवारीला सायंकाळी 4ला वेबिनार होईल. या वेबिनारची झूम मीटिंग ID 831 7298 1638, password 434635 अशी लिंक आहे. या वेबिनारमध्ये सहभागी होण्यास इच्छुक असलेल्या नागरिकांनी झूम ॲप डाउनलोड करून त्याद्वारे वेबिनारमध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन जात प्रमाणपत्र पडताळणी समितीचे सदस्य सचिव तथा उपायुक्तांनी केले आहे.